हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आज आहे प्रांजलचं बोरन्हाण. तर प्रांजल पाच वर्षाची होणार आहे आता आणि पाचवं बोरन्हाण आहे प्रांजलचं. तर म्हटलं चला बोरन्हाण करूया प्रांजलचं. आ म्हणजे अजूनपर्यंत तर काय बोरन्हाण वगैरे काय केलं नव्हतं, एवढं काय माहिती नव्हतं. आता रील्स बघून बघून थोडंसं माहिती मिळाली कसं करायचं काय करायचं, कारण की कधी केलेलं नव्हतं. आणि आता सगळं मार्केटला रेडीमेड भेटतं, त्यामुळं म्हटलं चला घेऊन येऊ आणि करू आपण बोरन्हाण प्रांजलचं. तर प्रांजलच्या आत्या पण आली मुंबईवरून, हरिया आंटीन त्या पण आले. तर हळदी कुंकाचं पण मी त्यांनाच दोघींना देणार आहे, हळदी कुंकू पण करून घेणार आहे. आणि आज आम्ही मार्केटमधून आहे ना भाजीपाला पण आणला होता, तर पावभाजी बनवली आहे. आणि आता सगळं रिया रेडी करते आहे प्रांजलला, म्हणजे ते असतं ना हलव्याचे दागिने वगैरे, तर ते सगळं तिला घालती आहे, सजवते तिला छान असं ड्रेस वगैरे. आणि मी पण छान अशी रेडी झाली आहे. रियाने पण खूप सुंदर साडी घातली आहे. आणि आता आठ दहा दिवसासाठी आली होती ती. तर चला तुम्हाला मी सगळ्यांना दाखवते आणि ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याला जाऊया आता आंटीकडे, त्यांच्याकडं आंटीन त्या काय करताय बघूया. प्रांजल पण छान अशी रेडी झाली आहे.
हाय.
हाय, कशी दिसते प्रांजल तू?
चांगली.
पाठीमागं हो थोडं. हम्म, बघा हे बघा प्रांजलनं पूर्ण मुकुट वगैरे घातले बघा.
चला तिकडे दाखवतो.
इथं पूर्ण हलव्याचे हातामध्ये पण घातले, ते पण हलव्याचे बँगलसारखं आहे. एकाचं तर हे फूल गळूनच गेलं, तर हे पण छान असं घातलंय. आणि गळ्यातलं पण मॅचिंग काय भेटलं नाही आम्हाला, जे भेटलं ते घेऊन आले. तर हे पूर्ण हलव्याचं हे खायचं नाही आत्ताच, थांब थोडं.
हे बी खायचं खायचं वाटते मला.
तर चला चला जाऊया पुढच्या घरामध्ये.
आई मला पेन दे ना.
कशासाठी पिन पाहिजे?
अगं ते हाताला फिट नाही बसवते ना म्हणून ते ते करे.
काय होतं रिया?
सेफ हे बोलती स्टेपलर आहे.
हे बघा इथं आंटी बसले. आंटी हाय करा.
हाय.
हां, आंटी पण छान रेडी होऊन आले. आणि इथं आमची रिया.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना.
हां नमस्कार. बघा आमचं इथं चालू आहे बोरणांची तयारी.
आणि
छान असं रेडी केलंय आता प्रांजलला. कसं वाटतंय प्रांजल तुला?
मस्त.
मस्त
मस्त वाटतंय, मज्जा वाटते. कानात घालायचं का गं?
घालू शकते. हाय का?
आहे ना, काढून टाकते पण ती. थांब मी घेऊन येते.
बघा इथं छान आहे ना, रियाने सगळं डेकोरेशन केलेलं आहे. आणि प्रांजलचं बोरन्हाण असं आम्ही ना रेडीमेडच मार्केटला भेटतं बरं का आता सगळं काही, त्यामुळे हे सगळं रेडीमेड आणलं होतं, स्टिकर वगैरे. आणि मग रेड कलरचं आहे ना बॅकग्राऊंडला कापड टाकलेलं आहे पडद्यासारखं. आणि बाकीचं आहे ना सगळं ठेवलेलं आहे इथं, बोरं आणि लाडू वगैरे, हळदी कुंकू, परत तिचं जे असतं ना हलव्याचे दागिने वगैरे, आणि बाकी सगळं जेवढं आहे तुम्हाला तेवढं दाखवते मी. बिस्किट ठेवले होते थोडेसे, मुरमुरे, चॉकलेट्स असं सगळं थोडं थोडं ठेवलं होतं. आणि मग त्याच्यानंतर रियाने तिला छान असं रेडी पण केलं होतं आणि तिला खूप मज्जा वाटत होती. हे सगळं तिच्यासाठी खूप नवीन होतं, याच्या आधी मी कधी केलं नव्हतं, पण म्हटलं आता पाच वर्षापर्यंत करतात लहान मुलांचं, तर म्हटलं चला आता ती पाच वर्षाची पूर्ण होणार आहे मार्चमध्ये, म्हटलं ह्या वर्षी आपण करूया. आणि तिचं पण खूप चालू होतं, मम्मी बोरन्हाण कर ना माझं, बोरन्हाण कर ना, कधी करणार तू माझं बोरन्हाण. तर म्हटलं चल आता आत्या पण आली आहे तर आपण करू. घरातल्या घरात जास्त काय कोणाला आपण बोलवत नाही, सोसायटीमध्ये काय कोणी जास्त कोणासोबत बोलत नाही. मग त्याच्यामुळे रिया पण आली होती, मग ती आल्यामुळे थोडासा उत्साह येतो आणि छान पण वाटतं. आणि कारण आंटी मागे पण खूप कामं असतात, टाईम वगैरे नसतो. आणि प्रांजलचं पण स्कूल असतं आणि आता शनिवार रविवार होता, तिला पण सुट्टी होती. तर म्हटलं चला आपण करूया. तर पहिले ना छान डेकोरेशन वगैरे करून घेतलं, आरतीची थाळी वगैरे रेडी केली आणि आता तिला ओवाळून घेणारे, हळदी कुंकू लावून ओवाळून घेणारे. तर तिला खूप मज्जा वाटत होती, या सगळ्या गोष्टी एन्जॉय करत होती छान असं.
हम्म, अभी क्या बस करूँ?
हम्म.
छोटी न ते.
तीन बार
हम्म.
हा.
निघाल.
हा.
खा, पकड़ के खाओ. कविता आ जाओ.
आई.
जा.
सिक्का से भी करने का था ना.
गोल गोल.
हम्म, ऐसा उल्टा साइड से तीन बार, फिर इधर से.
हम्म. हां. हम्म.
बघ छोटीला सगळं कळतं तिला.
सब सब समझ.
दात आहे नाही लाडू खायला.
फिर उसका बोर करेंगे कैसा करने का, पहले तो कर. हेलो
हे बघ, असं कर. काय?
बोलो.
कसं वाटतं? ये रिया तू.
हा, पहिले उठतो मग.
रुको, आ रहे ऊपर बंद कराना.
हो गया, हो गया.
सिक्का कुठे ठेवलं ग? झालं?
हम्म,
ओवळलं का?
झालं ना?
वो वाला.
हा, केलं ना.
असं केलं का?
फोटो घेते की काय?
हम्म.
हम्म.
<laughs>
एक चॉकलेट आलं.
आणि बोर
बोरं टाक ना त्याच्यात थोडे, दे टाकून तेवढे पण.
तेच बोलत होते, तू बोर नाही टाकले.
वो क्या वो, वो क्यों रखी है बिस्किट का पैकेट?
शूटिंगसाठी ठेवलेले ना, फोटोशूटसाठी.
अच्छा,
हा का, हा का, हा.
यहाँ देखना सामने.
किती पण मस्ती.
ती कशी जुळी करते एकदम.
बाबू
ए ऊपर देख.
वरती बघ ना, चॉकलेट तुझ्यासाठीच आहे.
हाँ,
हा, ड्रेस सोड खाली, वरती बघ इथं कॅमेऱ्याकडे.
नाही द्यायचंय.
ऊपर देखा, ऊपर देखा.
बोधा मम्मी मुकुट थोडा पीछे ले. हाय का?
टाकलं नाही,
आणि ड्रेस खाली सोड ना, कुठं पळून चाललंय ते.
<laughs>
वरती बघ, वरती बघ
बाबू इथं बघ.
म्हणूनच टाकले फक्त.
चॉकलेट चाहिए था, है ना?
बाबू ते सोड खाली, चांगलं नाही दिसत आहे.
बाबू, खाली सोड, चॉकलेट पण देणार आहे.
इकडे पण बघ,
सोड फ्रॉक, फ्रॉक सोड खाली.
सोडला ना, सोडला ना.
अगं सोड ना, असं खाली सोड.
जायचंय.
यहाँ देखना.
तू सगळं गोळा करून घे नंतरून, तुझेच आहे इथं सगळं गोळा करायला तुझे. झालं.
आणि चॉकलेट
काय करते?
आता
आ जाओ इधर. गोला करती गोला.
मोबाइल दिखाओ, मोबाइल भी दिखाओ।
तीन बार.
हाँ चले।
नाही नाही, बस ठीक आहे.
असं नाही,
<laughs> अंगूठी लेके ऐसा घुमाइए, उसको सब अक्कल है.
ओवाळा.
और बोलते आजोबा बोलते और
आराम से धर.
हाँ,
अपने सब सिखा रही हो.
लड्डू खिलाओ, बोले लड्डू खिलाओ.
अरे बापरे.
बहुत होशियार है, मैं बोल रहा हूँ, बहुत इंटेलिजेंट है लड़की।
लड्डू खिला ना.
बहुत बहुत. वो एक बार देखने की देरी है, कहती ऐसा करो ऐसा करो, ठेवा तिकडे.
ठेवा.
ए झूठा कर दी और बोलती रखो.
हम्म, टाका तिच्या डोक्यावर.
हम्म
हम्म, तीन तीन बार.
तीन वेळा.
देख देख कितना टेंशन. हेलो हेलो,
ये देखो ऐसे रहता है.
हाँ तो।
लो लो.
हा ना, चॉकलेट शोधतीये.
पापा को भी आने दो, पापा को आने दो. हाँ, you can go.
सगळ्या.
जण जण नका टाकू हा. चॉकलेट टाकत होते.
उसको चॉकलेट लाके दो आज.
हे ना बा.
झालं आता प्रांजलचं बोरनान. पावभाजी खायची आहे. पाव गरम केले, आता बसू जेवण करायला.
हम्म. वांगा.
बघा इथं आम्ही सगळेजण आता जेवण करणार आहे. आंटी, कशी झाली पावभाजी?
खूप छान.
चांगली झाली?
बहुत टेस्टी.
पहिल्यासारखी नाही केली, पण आम्ही नवीन स्टाईलची केली आहे, माहिती का?
हम्म. हो.
किधर मम्मी?
हम्म.
क्या?
कसं माहिती का, सगळं कुकरमध्येच केलंय, डबल तडका नाही केलंय.
हम्म. हाँ.
हम्म.
प्रांजल तर चेंज पण करून बसली. काय प्रांजल, का चेंज केलं? भूक लागली का?
हम्म.
जेवायचंय?